हो, हलगे पट्टाचा गेटवर जावा. एक नंबर बालारपिक
सरपंच साहेब.
गोत हात वरती करावं, उभे करा. बाजीराव पाटील साहेब त्यांनी आणि खऱ्या अर्थानं ज्ञान, विज्ञान, संस्कार. धन्यवाद. मार्गदर्शन आत आले.
शंकर बसरे.
महाराष्ट्रातला एक शांत, संयमी आणि आदर्श पैलवान, नाव बालारपिक, गाव करमाळा तालुक्यात खडकी. बाला, बरोबर का? लय पैलवान बघितलं. अठरा तारीख बुकिंग. महान मल्ल. चला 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 हलगे. हो, शबास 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 शबास. केशव पाटील कडवेकर. वा, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. माती घालण्या पण अरे वा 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 वा, हो हो, कबजा कबजा. संपलेल्या कुस्तीमध्ये समीर देसाई विजय. सर्व कमिटी.